सुरुवातीला आम्ही अहमदाबादला जाण्यासाठी ट्रेनच्या तिकीट बुक केल्या, मात्र त्याच दरम्यान एअर इंडिया आणि कुटुंबासाठी फ्लाईट सोडणार असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे माझा भाऊ तिकडे गेला. काल पाच वाजता फ्लाईट पकडली. नऊ साडेनऊला फ्लाईट लँड झाले. अद्यापही पूर्ण माहिती मिळत नाहीये. रात्री डी एन ए सॅम्पल घेऊन गेलेत, मात्र डी एन ए टेस्टसाठी संपूर्ण दोन तीन दिवस जातात. बहात्तर तासाची वेळ त्यांनी आम्हाला दिली आहे. भाऊ आणि आमचे नातेवाईक अहमदाबादला आहेत. या अपघाताचे कारण देखील शोधले पाहिजेत. आई वडिलांच्या रोशनी संपर्कात होती. नुकताच आठ दहा तारखेला ते गावी गेले होते तेव्हा कार्यक्रम होता. त्यानंतर ही तिची पहिली फ्लाईट होती. आमच्यासाठी हे अतिशय धक्कादायक आहेत. काल जेव्हा मीडियावर आलं तेव्हा आम्ही तिथेच होतो की नाही हे शोधत होतो, मात्र ती पण माहिती मिळत नव्हती. तिच्या मित्रांनी, क्रू मेंबर्सनी आम्हाला ही माहिती दिली.
Actually as a media through आम्हाला कालपासूनच आम्ही टी व्हीवरती कंटिन्यू वॉच करतोय ॲज अ news, पण योग्य प्रकारची ॲक्च्युली माहिती मिळत नाही आहे. फर्स्ट ऑफ ऑल पहिला तिकडे हे जे अहमदाबादला झालं त्यामुळे आम्हाला माहिती नव्हतं ॲक्च्युली तिथे कसं पोचायचं, कारण कालपासून आपण बघितलं एअरपोर्ट वगैरे सगळं बंद केलेलं होतं. सो त्या प्रकारे आम्ही प्रयत्न करत होतो. माझे भाऊ, दोन्ही भाऊ तिकडेच होते. इवन दो काही फॅमिली मेंबर्स पण तिकडेच होते. आम्ही कंटिन्युअसली कॉल करत होतो, काही हेल्पलाईन नंबर्स वगैरे दिलेले, पण काही प्रॉपरली इन्फॉर्मेशन आम्हाला मिळत नव्हती. सो बेसिकली त्यानंतर आम्ही अदर सोर्स ऑफ बघत होतो, काही by road or by train. So त्या प्रकारे आम्ही बाय ट्रेनच्या ट्रेनच्या पण तिकीट्स वगैरे बुक केलेल्या. पण लकीली त्यावेळी एअर इंडियाने अनाऊन्स केलं काही फॅमिली मेंबरसाठी काही ते आपत्कालीन एक बाय प्लेन सोडणार आहेत. सो अदर फॅमिली मेंबर्स पण तिकडे होते, भाऊ वगैरे सगळं तिकडे होते. सो त्यांनी ते मग हे केलं, कारण मला तिथे पोचायला वेळ लागणार होता. सो तो मला पॉसिबल पण नव्हता आणि इकडे कोणी नव्हतं. सो भावाचं म्हणणं होतं की इकडे मी थांबावं आणि मग ते लोक तिकडे गेले. काल सात वाजता त्यांनी फ्लाईट पकडली, नऊ साडेनऊला लँड झाले. तिथे गेले. सध्या त्यांना आता एक टेम्पररी एका हॉटेलमध्ये शिफ्ट केलं आहे. पण बेसिकली अजूनपर्यंत पूर्णपणे क्लिअरिटी येत नाही आहेत, कारण तो एरिया पूर्ण सीज केलेला आहे आणि कॅज्युअलिटी एवढी वाढलेली आहे की आपण सांगू नाही शकत. रात्री डी एन ए सॅम्पल्स वगैरे घेऊन गेलेले आहेत, पण युजली डी एन ए सॅम्पल्सला नॉर्मली दोन ते तीन दिवस जातात. So seventy hour seventy two आवर्सची आम्हाला डेट हे दिलेली आहे. सो बेसिकली अजून त्याच्यानंतरमध्ये बॉडीचे डी एन ए वगैरे टेस्टिंग होतील. सो ह्या प्रोसिजरला मे बी मे बी बराच वेळ जाईल. सो अजूनपर्यंत क्लिअरिटी, एक क्लिअर पिक्चर अजून आम्हाला क्लिअर इन्फॉर्मेशन मिळालेली नाही आहे. अद्याप फक्त तर सेव्हन्टी टू आवर्सची आम्हाला हे सांगितलेलं आहे. सो आता भाऊ वगैरे सगळं तिकडेच आहेत, ते पण त्यांच्या याच्या वतीने प्रयत्न करतायत. पण आता चेक करूया, नाही बघूया आता नेक्स्ट सो यांची प्रोसिजर काय असेल, काय स्टेप्स असतील, कारण त्यांची आज मिटिंग्स पण असणार आहेत. कारण जे दुर्घटना झाली त्याच्यामध्ये एक आपले गुजरातचे सी एम पण होते, काही फॉरेनर्स पण होते. So it was very difficult to predict की पुढे त्यांचे ॲक्शन्स काय असतील, कारण ॲक्च्युली रूट कॉज पण शोधला पाहिजे. ॲक्च्युली हे safety protocols whether they followed or not, so it will take too much time. आज त्यांची मीटिंग्स असेल, सो मे बी इन्व्हेस्टिगेशन होईल, but it will take time. So आत्तापर्यंत आपण काय ती योग्य ते आपण हे बोलू शकत नाही. So we are just waiting for their reply. नाही, actually as a safety protocol ते कॉल नाही करत, पण बेसिकली आई वडिलांच्या ती संपर्कात होती. जस्ट नुकताच त्यांचा आता कार्यक्रम होता, आठ दहा तारखेला ते गावी पण गेलेले, देव देवाचा कार्यक्रम होता. सो बेसिकली ही त्यांची फर्स्ट फ्लाईट होती. सो आफ्टर that ती ड्युटीवरती जस्ट रिझ्यूम झालेली आणि त्याची फर्स्ट फ्लाईट होती, सो अहमदाबादहून झालेली. बाकी बेसिकली असे नॉर्मली जे फोन कॉल्स असतात तेच, बाकी त्याच्याशिवाय इतर काही माहिती अजूनपर्यंत काही त्यांनी हे केली नव्हती. सो आमच्यासाठी म्हणजे शॉकिंग होती. एक्झॅक्टली जे झालं ते आम्हाला पण माहिती नव्हतं. काल दुपारी जसे सडनली मीडियामध्ये आलं, even though first of all आम्ही तेच फाइंड आउट करत होतो वेदर ती क्रू मेंबर त्याच फ्लाईटमध्ये होती की नाही. सो आम्ही तेच हे करत होतो, पण ती पण आम्हाला इन्फॉर्मेशन नव्हती. पण लगेच त्याचे फ्रेंड्स वगैरे होते, बाकी अदर्स मेंबर्स होते. मग नंतर मग मीडियामध्ये मग पब्लिश केला, सो क्रू मेंबरमध्ये तिचं नाव मग आलं. तिचं बाय बर्थ ड्रीम्स होतं ॲक्च्युली. आमच्या बघायला गेलो तर आमच्या जनरेशनमध्ये सगळ्यात मोठी मुलगी होती ती. अं, लहानपणापासून तिचं ड्रीम होतं. सो आणि ती ॲक्च्युली अगोदर त्याच्या अगोदर स्पाइस जेटमध्ये होती. अं, त्यावेळी ती डोमेस्टिक करत होती, पण तिची विश होती की तिला इंटरनॅशनल करायचं. सो आता दोन वर्षापूर्वी त्यांनी एअर इंडिया जॉईन केलेलं. अगोदर ते मलबारीला होते, साऊथ मुंबईला होते. सो नॉर्मली आई हाऊसवाईफ होती, वडील प्रायव्हेटमध्ये होते. सो ते मलबारीलाच होते. कालांतराने त्यांना इकडे रूम्स वगैरे घ्यायचे, त्यामुळे ते डोंबिवलीला जस्ट चार पाच वर्षापूर्वी शिफ्ट झालेले. लग्नाचं ॲक्च्युली आम्ही आत्ता दोन दिव महिने दोन चार महिन्यापूर्वी इथे येऊन गेलेलो. लग्नाची बोलणी वगैरे झालेली आणि नोव्हेंबर डिसेंबरला तिचा एंगेजमेंट प्लॅन केलेला आणि मे बी फेब्रुवारी मार्चमध्ये लग्नाचं हे चाललेलं. मुलगा वगैरे बघितलेला, इकडे बोलणी वगैरे झालेली. आम्ही इव्हन जो आता हॉलची वगैरे पण चेक करत होतो, पण आता अनफॉर्च्युनेटली सगळं मध्येच झालं.
Bureau report, Janshakti, Dombivli.